सोमवार चौदा जुलै दोन हजार पंचवीस. संत मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या प्रेषितास म्हटले, मी पृथ्वीवर शांतता आणावयास आलो आहे असे समजू नका. मी शांतता आणावयास नव्हे तर तलवार चालवण्यास आलो आहे. कारण मुलगा आणि बाप, मुलगी आणि आई, सून आणि सासू यांच्यात फूट पाडण्यास मी आलो आहे आणि मनुष्याच्या घरचेच लोक त्याचे वैरी होतील. जो माझ्यापेक्षा आपल्या बापावर किंवा आईवर अधिक प्रेम करतो तो मला योग्य आहे. जो माझ्यापेक्षा मुलावर किंवा मुलीवर अधिक प्रेम करतो तो मला योग्य नाही आणि जो आपला वधस्तंभ उचलून घेऊन माझ्या मागे येत नाही तो मला योग्य नाही. ज्याने आपला जीव राखला व त्याला गम तो त्याला गमावेल आणि ज्याने माझ्याकरिता आपला जीव गमावला तो त्याला राखील. जो तुम्हास स्वीकारतो तो मला स्वीकारतो आणि जो मला स्वीकारतो तो ज्याने मला पाठवले त्याला स्वीकारतो. संदेष्ट्याला संदेष्टा म्हणून तो स्वीकारतो त्याला संदेष्ट्याचे प्रतिफळ मिळेल आणि नीतिमानाला नीतिमान म्हणून जो स्वीकारतो त्याला नीतिमानाचे प्रतिफळ मिळेल. आणि ह्या लहानातील एकाला शिष्य म्हणून जो कोणी केवळ गार पाण्याचा एक प्याला पाजतो तो आपल्या प्रतिफळाला मुकणारच नाही असे मी तुम्हास खचित सांगतो. येशूने आपल्या बारा शिष्यांना आज्ञा सांगण्याचे समाप्त केल्यावर तो तेथून त्याच्या नगरात शिकवावयास आणि उपदेश करावयास गेला. चिंतन. प्रभू येशू ख्रिस्त अधिकारवाणीने शिकवीत होता. तो अद्भुत कृत्ये करीत होता. त्याच्या शिकवणुकीने व सेवाकार्याने सर्व आश्चर्यचकित होत. त्याच्या अशाच प्रकारची आणखीन एक शिकवण आज प्रभू आपल्याला देत आहे. प्रभू म्हणतो, मी शांतता आणाव्यास नव्हे तर तलवार चालविण्यास आलो आहे. या शिकवणुकीने आपल्या मनात शांतिदूत प्रभू येशू ख्रिस्त, ध क्षमाशील प्रभू येशू, दयाळू प्रभू येशू याविषयी प्रश्न उद्भवू शकतात. मात्र प्रभू येशूवरील शिकवणुकीद्वारे आपली कान उघडणी करतो. प्रभूला तलवार चालवायची आहे अन्यायाविरुद्ध, असत्याविरुद्ध, अनितीविरुद्ध. शांतता हवी न्यायाची, सत्याची व नीतीची. म्हणून प्रभू आपल्याला जणू काही लढण्यासाठी आमंत्रित करीत आहे.
परमेश्वर प्रेमळ आहे, न्यायी आहे व सत्यवचनी आहे. त्याचे संदेष्टे म्हणून आपण देखील परमेश्वराच्या न्यायाविषयी, प्रीतीविषयी व नीतीविषयी बोलले पाहिजे. त्याद्वारे खऱ्या अर्थाने आपण परमेश्वर आपला आसरा आहे असे घोषित करू.